Latur शहरामध्ये प्रथमच पुणे, नाशिक, हैदराबाद, बंगळुरू, औरंगाबाद, परभणी, Latur येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist naturopathy doctor Sangeeta More यांच्या महिला गुप्तरोग समस्या नाडी परीक्षणाचा मुळव्याध मुक्त कॅम्प Latur इथं दिनांक 4, 5 आणि 6 जुन रोजी आयोजित करण्यात आला आहे. वेदनाग्रस्तांनी 3 दिवसात मुळव्याध मुक्त व्हावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. Latur शहरामध्ये प्रथमच पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, बंगळुरू, औरंगाबाद, परभणी आणि Latur येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist doctor Sangeeta More यांच्या नाडी परीक्षणाचा मुळव्याध मुक्त कॅम्प Latur इथं दिनांक 4, 5, 6 रोजी 3 दिवस आयोजित करण्यात आला आहे. या कॅम्पद्वारे महिलांच्या त्वचेचे आणि गुप्तरोग तसंच मासिक पाळी, वांग, शरीरावरील गाठी आदी समस्या तसंच कोमाचा मुळव्याध, बवासीर, खाज सुटणे, आग होणे, चुमळी, मुळव्याध, बवासीरग्रस्तांनी 3 दिवसात मुळव्याध मुक्त व्हावं असं आवाहन डॉक्टर संगीता मोरे यांनी केलंय. या आयुष प्रमाणित हर्बल औषधानं 3 दिवसामध्ये मुळव्याध बरा होतो. या कॅम्पचा अनेक रुग्णांनी लाभ घेतला आहे. आपणही मुळव्याधग्रस्त आणि महिला समस्येनं ग्रस्त असाल तर एकदा डॉक्टर मोरे यांना अवश्य भेटा. पत्ता: संविधान चौक, ज्ञानप्रकाश शैक्षणिक प्रकल्प जवळ, Latur. रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी 9270008736 या नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन डॉक्टर संगीता मोरे यांनी केलं आहे.
सिरमनी फरक कसं वाटतंय तुम्हाला सिरम लावल्यानंतर?
सिरमनं फरक छान वाटतंय लावल्यानंतर.
अच्छा, त्याच्यानंतर काय यूज केलं तुम्ही?
हो. ह्याच्या नाभीमध्ये लावायचं हे तेल संध्याकाळी.
ओके, ह्या नाभी ऑइलने तुम्हाला कसा इफेक्ट दाखवला?
हां, छान आहे मॅडम ह्याचं पण. ही हो.
छान आहे ना? अँड फेस वॉशचा रिझल्ट कसा दाखवला?
फेस वॉश बी छान आहे. ही संध्याकाळी लावल्यानंतर ह्याचं बी रिझल्ट छान आला त्याला मॅडम.
अच्छा, thank you.
हो.
Okay, काय नाव आपलं मॅम?
हे मासक 60%.
अच्छा, काय त्रास होता तुम्हाला?
पोटाच्या साईडनं सूज आलेली होती आणि मुळव्याधाचा आजार होता.
ओके.
ते 2 दिवसातच बरा झाला होता.
अच्छा अच्छा, किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला?
2-3 महिने होता.
अच्छा, म्हणजे काय त्रास नेमकं एक्झॅक्टली काय व्हायचं तुम्हाला? पोटामध्ये सूज होती, म्हणजे वॉशरूमला वगैरे त्रास व्हायचा?
हा. हा, बाथरूमला त्रास होत होता.
अच्छा, मग तुम्हाला जे मोरे मॅडमनी युनानी पद्धतीने जे तुम्हाला मेडिसिन देऊन चिकित्सा केली, की तुमच्यावरती स्टेटमेंट केल्या, त्याने तुम्हाला किती दिवसामध्ये बरं वाटलं?
फरक 2 दिवसातच कळाला, पण 3 महिन्याचा कोर्स केला.
अच्छा, मग मॅडमनी तुम्हाला काही सोनोग्राफी वगैरे करायला सांगितली होती की त्यांनी स्वतः नाडी परीक्षण केलं? एक्झॅक्ट तुम्हाला मॅडमनी कसं तपासून मेडिसिन दिल्या?
मॅडमने तपासून औषध
अच्छा, कसं तपासलं तुम्हाला मॅडमनी? तुमचं नाडी वगैरे चेक केल्या का?
हा.
अच्छा, परत मग तुम्ही सोनोग्राफी मॅडमला दाखवली की नाडी बघूनच तुम्हाला आजार सांगितला?
नाडी बघूनच आजार सांगितला.
म्हणजे मॅडमनी तुम्हाला नाडी चेक करूनच तुमचा आजार सांगून तुमचं जे काय बिमारी आहे त्याच्यावरती स्टेटमेंट केले अँड तुम्ही ओके झालात.
हो. हो.
मग मॅडम, तुमच्यासारख्या जेवढ्या लेडीज आहेत त्यांना पाईल्स प्रॉब्लेम आहे, बाहेर सांगू शकत नाही तर की मला पाईल्स आहे, आतमध्ये घोटूनच ते पाईल्सचा त्रास घेतात.
हा हा.
अँड असे पाईल्सचे जेवढे पेशंट आहेत मार्केटमध्ये की ऑपरेशन करूनही त्यांना कंटिन्यू पाईल्स होतो, तर अशा पेशंटला तुम्ही आपल्याविषयी काय सांगशाल?
हो.
आपल्या मेडिसिनने तुम्ही एकदम ओके होतात?
सांगितले ना. मी इथं
म्हणजे आपल्या पेशंटला काय सांगशाल तुम्ही, जे पाईल्स पेशंट आहेत, ज्यांच्या पोटामध्ये सूज आहे, ऑपरेशन करूनही त्यांचा पाईल्स ओके होत नाही, तर तुम्ही अशा पेशंटला तुम्ही काय सांगशाल की मोरे मॅडमनी जे तुम्हाला युनानी पद्धतीने ओके केलं, जे मेडिसिन दिल्यात ओके केलं, त्याविषयी 1000% पेशंट आपल्याकडे ओके होतात?
हो, होता.
होतात ना?
1000.
हे तुम्ही स्वतः अनुभवलेलं आहे.
हो.
अँड तुम्ही आता ओके झालात, किती महिन्यामध्ये ओके झालात?
अनुभव 3 महिन्यात.
बेड टाइम पर दो.
ओके, तो 3 दिन में कितना तकलीफ कम हो गई आपके?
हाँ. अल्हम्दुलिल्लाह 90% 95% हो गया सब.
ओके, तो अभी कुछ तकलीफ हो रही है?
नहीं, अभी नहीं है.
यानी 100% तकलीफ लाई कम हो गई समझो 3 दिन में.
जी. जी.
जो हम लोगों ने पेपर में एक ऐड दिया था कि मुड़िया जो जहाँ पे बहुत सारी प्रॉब्लम दिखाए थे, लेकिन नीचे रखा था कि भाई एक टोटल एक 3 दिन में
जी जी जी. क्योर होगा, हाँ.
पाइल्स की जो वेदना है, वेदना से मुक्ति, तो उसके बारे में क्या बताओगे?
जी.
यानी सच है क्या झूठ?
सर, नहीं नहीं सर जी, सच है. 3 दिन में अल्हम्दुलिल्लाह जितना पेन था, जितनी तकलीफ़ थी, अल्हम्दुलिल्लाह पूरा क्योर हो चुका है.
सुभान अल्लाह, बहुत बढ़िया. तो हमारे जैसे बहुत सारे लोग परेशान है, वेदनाग्रस्त है.
जी सर.
पाइल्स बोले तो अभी हमारे पास कम से कम 4 दिन में 150 से 200 लोग आए और इतनी वेदना लेके आए कि बहुत बहुत आए.
जी सर.
तो ऐसे लोगों को क्या संदेश दोगे? और घर घर में लेडीज़ वगैरह
जी ज़रूर, अगर लेडीज़ वगैरह जो भी है, नॉर्मली नहीं होता इतने जल्दी क्योर तो होता ही नहीं है. अल्हम्दुलिल्लाह मेरा पेन भी बहुत जल्दी क्योर हो गया. अगर किसी को तकलीफ़ है तो यहाँ आना नेसेसरी भी है.
एक बार आके ओके.
हाँ जी सर.
NTV news Marathi, Latur.